मार्गदर्शन मेळावा आणि त्याचबरोबर शिळीम विविध कार्यकारी संस्थेची चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीच्या मेळाव्याच्या निमित्तानं मावळ तालुका महाराष्ट्राचे भूषण, तरुणांचे एक आधारस्तंभ पैलवान अमोलभाऊ बुचोडे, त्याचबरोबर ज्यांनी या मावळ तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद भूषवलं ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संभाजीराव शिंदे आणि आदरणीय व्यासपीठावर सर्वच मान्यवर मंडळी, आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सर्वांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, उपस्थितीबद्दल धन्यवाद देतो. त्याचबरोबर या श्री विविध कार्यकारी संस्थेच्या चेअरमनपदी सन्माननीय शहाजीराव शिंदे आणि व्हाईस चेअरमनपदी अंकुशराव चोरगे यांची निवड अधिकृतरित्या झाल्याचं जाहीर करतो. त्याचबरोबर या मधमाशी पालन मार्गदर्शन मेळाव्याच्या निमित्तानं जे जे मान्यवर या ठिकाणी आलेले त्यांनी पहिल्यांदा मधमाशी पालनाच्या संदर्भात आपले विचार मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं मगाशी ज्यांचा सगळ्यात अगोदर सत्कार झाला, खरं तर माणसं पदावर गेल्यानंतर आम्हा सर्व राजकारणांना मंडळींना एक अनुभव आहे की ज्या वेळेला पद मिळतं, पदाच्या आधी सर्वजण सांगतात की दोन महिने मिळालं, चार महिने मिळालं किंवा सहा महिने मिळालं तरी चालेल, पण पहिल्यांदा पाहिजे. पण मग ते राजीनामा देण्याच्या करता खूप प्रयत्न लागतात. पण खरं तर या शिळीम विकास सोसायटीचा एक आदर्श घेतला पाहिजे की संभाजीरावांनी अनेक वर्ष या संस्थेमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम उभं केलेलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही संस्था चालत आलेली आहे. आणि त्यांनी जो सांगेल तो चेअरमन ठरलेल्या वेळाप्रमाणे सर्वांनी खरं तर ह्याच्या अगोदर जे चेअरमन व्हाईस चेअरमन होते त्यांनी एक मनाचा मोठापणा दाखवून आपला राजीनामा दिला, त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. एक चांगल्या प्रकारची संस्था चालवण्यामध्ये संभाजीरावांनी अनेक वर्ष या श्रीम सोसायटीमध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून मावळ तालुक्यामध्ये आपण एका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करत असताना आपल्या मागची पिढी किंवा आपल्या मागचे कार्यकर्ते त्यांना कुठंतरी या पदावरती संधी मिळावा म्हणून पाच वर्षामध्ये पाच चेअरमन, पाच व्हाईस चेअरमन असे दहा कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे सचिव काम करणारे रामदास भाऊ पाठारे असतील, पांडुरंग असेल, आडकर असेल, बरेच सचिव मंडळी या ठिकाणी आहे. आम्ही सर्वजण सहकार महर्षी आदरणीय माऊली दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली या मावळ तालुक्यामध्ये काम करत असताना माऊली भाऊंचं नेहमी सांगणं असतं की बुवा सहकारातून शेतकऱ्यांना, गरिबांना, जो गरीब गरीब गोरगरीब शेतकरी असेल त्यांना कुठंतरी या बँकेच्या माध्यमातून कर्जाच्या रूपाने एक अर्थसहाय्य मिळावं यांचं सातत्याने त्यांचं प्रयत्न असतं आणि त्यांच्या प्रयत्नाला आम्ही सर्व कार्यकर्ते फॉलो करत असतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या संस्था चांगल्या चालल्या पाहिजे, संस्थेमधून गोरगरिबांच्या कर्जाची व्यवस्था झाली पाहिजे, अशा प्रकारचं धोरण अनेक वर्षे माऊली भाऊंनी राबवलं. तोच नियम आम्ही सर्व कार्यकर्ते भविष्य काळामध्ये देखील आणि आता देखील पाळत असतो. म्हणून एक चांगल्या प्रकारची संस्था चालवण्याचं काम संभाजीरावांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून नवीन व्हाईस चेअरमन, चेअरमन या सर्वांना मी विनंती करतो की जो संभाजीरावांनी या ठिकाणी संस्था चांगली चालवण्याचा पाया घालून दिलेला आहे तोच पाया पुढे आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीची संस्था चालवावी अशा प्रकारची सूचना करतो. आणि आम्हाला देखील अंतविधीला मला जवळला जायचं आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचं.